धावत्या बसमध्ये काकीला पाठीमागून व बसमध्येच बसमधील सर्वजण बघू लागले. काकी म्हणाली, माझा बंगला आहे समोर, चल बंगल्यावर निवांत. काकीच्या बंगल्यावर गेल्यावर वेगळंच काही घडलं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. येता जाताना बसमध्ये एका काकीसोबत एका मुलाची ओळख होते. ते रोज बसमध्ये बोलतात. मुलाला ती काकी आवडायला लागते. एकदा तर तो मुलगा बसमध्येच काकीसोबत, ती काकी त्याला म्हणते, अरे थोडा वेळ थांब, माझा बंगला आहे इथे, आपण बंगल्यावर जाऊ, नंतर तू आणि मी. काकी त्याला बंगल्यावर नेते आणि तिथे गेल्यावर अनपेक्षित असे काही घडते. बबन त्याच्या मामाकडे गेला होता. तो काही काम वगैरे करत नसल्याने त्याच्या वडिलांनी त्याला कामासाठी त्याच्या मामाकडे पाठवले. बबन चांगला शिकलेला असल्याने त्याच्या मामाने त्याला एका बँकेत काम लावून दिले. त्याचे काम होते रोज डेली पैसे गोळा करणे आणि बँकेत जमा करणे. बबनसाठी ते शहर अनोळखी होतं, त्यामुळे सुरुवातीला त्याच्यासोबत एक जण जात असे आणि दुकानावर खातेदाराकडून डेली पैसे जमा करत असे. थोड्याच दिवसात बबन सर्व काही शिकला आणि आता तो बँकेचं डेली पैसे जमा करणं काम करत होता. शहरापासून थोड्या अंतरावर एक गाव होते. तिथे बबनला जावं लागायचं. त्याला बाईक वगैरे चालवता येत नव्हती. बबनला बाईक चालवता येत नसल्याने तो बसमध्ये जात होता आणि पैसे जमा करून परत येत होता. त्याचे जाणे येणे 15 किलोमीटर होते. संध्याकाळी तो जात होता आणि पैसे जमा करून परत यायला त्याला अंधार होत असे. सकाळी तो बँकेत पैसे जमा करायचा. बबनचे काम व्यवस्थित सुरू झाले होते. बबन रोज संध्याकाळी बसमध्ये जात होता. एकदा बसमध्ये खूपच गर्दी असल्याने त्याला बसायला जागा नव्हती. तो बसमध्ये उभा राहिला. तो जिथे उभा होता तिथे जवळच्या सीटवर एक दोन जण बसले होते. त्याला तिथे बसायला जागा दिली. तिथे एक काकी होती आणि एक आजी. काकीने बबनला बसायला जागा दिली. तो काकी शेजारी बसला.
ती काकी बबनला म्हणाली, मी रोज बघते तुला बसमध्ये जाताना येताना, तू काय काम करतोय? बबन म्हणाला, मी बँकेत आहे, खातेदारांचे डेली पैसे जमा करतो. काकी आणि बबन बोलत होते. पुढे गेल्यावर बबन बसमधून उतरला. दुसऱ्या दिवशी बबन जेव्हा बसमध्ये गेला त्याची नजर अचानक त्या काकीकडे गेली आणि तो बघतच राहिला. काकी आज तर एवढी सुंदर दिसत होती. काकीने पिवळी साडी घातलेली होती. पिवळ्या साडीमध्ये काकी एकदम भारी दिसत होती. बबनने तर काल एवढे लक्ष दिले नव्हते काकीकडे. आज तर काकीला बघून तो बबन काकीजवळ गेला आणि काकीला म्हणाला, काकी ओळखला का मला? काकी म्हणाली, हो बस इथे. आज पण काकीजवळ बबन बसला आणि काकीकडे बघतच राहिला. तो काकीला म्हणाला, काकी एक विचारू का तुम्हाला? काकी म्हणाली, विचार ना. काकी तुमचं वय किती आहे? बबन म्हणाला. काकी हसून म्हणाली, का रे, माझं वय कशाला पाहिजे तुला? बबन म्हणाला, काकी मला तर तुम्ही 22-23 वर्षाची वाटता. काकी म्हणाली, हो का, मग मला काकी का म्हणतो? माझं नाव शर्मिला आहे, मग माझं नाव घेऊन बोल मला. बबन म्हणाला, बरं नाव घेऊन बोलेल मी. अरे माझं वय 37 वर्ष आहे, काकी बबनला म्हणाली. आता बबन आणि काकी रोज पण बसमध्ये भेटत होते. बबनने कधी विचारले नाही की काकी काय करत असते आणि ती रोज पण बसमध्ये कुठे जाते. बबनला हळूहळू आता काकी आवडू लागते आणि तो एक दिवस तसं काकीला बोलतो. त्याला वाटतं की काकी त्याच्यावर नाराज होईल, पण काकी तर त्याला बोलते, मग एवढ्या दिवस का नाही बोलला असं? काकी बबनला म्हणाली, मला पण कोणी असं पाहिजे होतं, मला असं एकटे सहन नाही होत आता, मी एकटीच राहते. बबनला आता काकीकडून होकार भेटला होता, तो तर खुशीमध्ये होता. बबन आता बसमध्ये रोज काही असं करायचा. काकी पण त्याला पूर्णपणे साथ देत होती, पण बबनचे कामात लक्ष कमी झाले होते. एकदा बबनला खूप उशीर झाला होता पैसे जमा करायला. तो लगेच सर्व आटपून बसमध्ये आला.
बसमध्ये गर्दीच गर्दी होती. त्याला काकी दिसली आणि ती पण बसमध्ये उभीच होती. बबन लगेच काकीजवळ गेला. आज दोघे उभेच होते, कारण बसायला तर कुठेही सीट रिकामी नव्हती. रोज बबनचे आणि काकी काहीतरी विचित्र असे चालायचे बसमध्ये. आज बबनने काकीला पाठीमागून पकडले आणि तो आजूबाजूचे लोक बघत होते. काकी बबनला म्हणाली, बबन, आज तुला मी माझ्या बंगल्यावर नेते. इथे पुढेच आहे माझा बंगला. पुढे गेल्यावर काकी आणि बबन बसमधून उतरले आणि ते बंगल्यावर गेले. बबन म्हणाला, अगोदर नाही सांगितलं की इथे तुझा बंगला आहे म्हणून. काकी म्हणाली, तू मला कुठे बोलू देत होता जास्त, तुझंच चालायचं काही पण. बंगल्यावर गेल्यावर बबनने तर अगोदर त्याचं जे काही आहे ते उरकलं आणि नंतर तो निघाला. तो तिथे आला तेव्हा त्याने बॅग एका खुर्चीवर ठेवली होती. आता तर तिथे बॅग नव्हती. त्या बॅगेत खातेदाराकडून जमा केलेले पैसे होते आणि आज तर खूप सारे पैसे जमा झाले होते. बबन काकीला म्हणाला, काकी, माझी बॅग इथे ठेवली होती, कुठे आहे दिसत नाही. तो काकीला आवाज देत होता, पण त्याला आता काकी पण तिथे दिसत नव्हती. तो आता घाबरला होता. तो जोराने ओरडला आणि काकीला आवाज देऊ लागला. तिथे एक माणूस आला आणि तो बबनला म्हणाला, एवढा ओरडतो कशाला, चल बाहेर निघ. बबन म्हणाला, ती काकी कुठे आहे? त्यांचा हा बंगला आहे. तो माणूस हसला आणि बोलला, अरे हा बंगला तिने किरायाने घेतला होता काही तासाकरता. तुला लुटले त्यांनी आणि फरार झाले तुझे पैसे घेऊन. बबनला तर काहीच समजत नव्हते की त्याच्यासोबत नेमकं काय घडलं. तो डोक्याला हात लावून बसला. त्याने त्याच्या मामाला सर्व काही सांगितले. ती काकी तर खूप दिवसापासून बबनवर नजर ठेवून होती. तिने बघितले होते की बबन खूप सारे पैसे जमा करत होता आणि बसने जाणे येणे करत होता. ती काकी बबनला अडकवण्यासाठीच बसमध्ये येत होती. बबन कधी जाळ्यात अडकतो हेच ती बघत होती आणि नंतर सर्व पैसे घेऊन ती आणि तिचा एक साथीदार फरार झाले. बबनला आता सर्व पैसे भरून द्यावे लागले. मित्रांनो, या कथेत आपल्याला एक शिकायला भेटते की कुणावरही असा विश्वास करू नये आणि कुणाच्याही जाळ्यात असे अडकू नये. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.